कशासाठी बोलावलाय तुम्ही लोकांना मग?
उत्तर दिलं नाही का का? उत्तर दिलंय मी. तुमचं जर समाधान होत असेल ना तुम्ही तक्रार करा, अजिबात बोलायचं नाही आगाऊ.
ही ही पद्धत आहे का? समाधानकारक करावं लागेल. दबावाखाली याला बस, त्याला बस, याला बस, त्याला बस, ही काय पद्धत आहे तुमची?
बस म्हणून तुम्ही सोडायला लागले तर मग
मग
मग कायदेशीर कारवाई करा
आम्हाला बोलवलं कशाला? तुमच्या पद्धतीने
तुम्ही
आमच्यावर तुम्ही.
घोषित करा ना.
तुम्हाला मी समाधान होत नसेल त्याचं, त्याला मी काही करू शकत नाही.
तुम्ही तुमचं घोषितच करून टाका ना.
मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, मी उत्तर दिलेलं आहे.
तुम्ही तुमचं घोषित करून टाका, आम्हाला बोलवलं
एखाद्या अधिकाऱ्याला, पदाधिकाऱ्यांना, पदाधिका पदाधिकाऱ्याच्या तोंडाला शोभल अशा पद्धतीचं हे बोलणं ही काय पद्धत आहे काही?
हा, तुम्हाला जर वाढवायचा असेल विषय तर तुम्ही वाढवू शकता. तुम्ही माझ्या याच्यामध्ये डिस्टर्ब करू नका, तुम्ही बसून जा तुम्ही. हा,
हा, हे माणसं तुम्हाला समन्वयाने विचारतायत,
मॅडम, तुमच्याकडून दंडाधिकारी आलेले आहे.
उत्तर दिलेलं आहे, उत्तर मी दिलेलं आहे तुम्हाला.
समाधान करावं लागेल. उत्तर दिलं म्हणजे काय?
मॅडम, बसायला आम्हालाच सांगायला लागेल बसा
हा? ही काय पद्धत आहे?
तुमचं समाधान होत नाही त्याला मी काही करू शकत नाही. मी तुम्हाला सांगितलंय अधिसूचनेच्या पुढे मी जाऊ शकत नाही, माझ्या अधिकारातली गोष्ट नाही ती.
अरे दादागिरीची भाषा काय कामाची अशी?
आम्ही कुठं बसा तुम्हाला दादा?
दादागिरी तुमची आहे, तुमचे मेसेज दाखवू का मी?
हा
तुमची दादागिरी आहे.
हा, दाखवा दाखवा, काय चुकीचं लिहिलंय त्याच्यात?
हा, दादागिरी तुमची आहे, तुम्ही दादागिरी करता.
मग तुम्हाला कोणी बोलायचं नाही म्हणजे काय?
हा, मी म्हटलं का बोलायचं नाही म्हणून तुम्हाला काय एवढी आग लागली?
तुम्हाला हुकुमशाही वाटली काही? मग लोक लोकांचे तोंड दाबतात का?
ते बोलायला त्यांना बोलू द्या ना, तुम्हाला काय एवढं हे झालं?
लोकांचे तोंड दाबता?
कोणाला जरी झालं ना
अधिकारी झाले म्हणजे लोकांचे तोंड दाबायचे का?
कोणी कोणाच तोंड दाबत नाही, तुम्हीच दाबायले, तुम्हीच दाबायले.
तुम्ही घोषित करून टाका ना.
ही काय पद्धत आहे?
तुमची पद्धत बरोबर आहे का?
हा, ते माणसं
हा
त्या पद्धतीने नाही मॅडम, तुम्ही
तुम्हाला प्रश्न विचारतात, त्या प्रश्नाचं उत्तर द्या, समाधानकारक द्यायचं सोडून तुम्ही बसा मी सांगितलं, तुम्ही बसा मी सांगितलं, ही काय पद्धत आहे?
हो, मग उत्तर दिलं ना, उत्तर दिलं ना.
हा, तुम्ही कर्म तुम्ही शासकीय अधिकारी आहात, अधिकाऱ्यांच्या भाषेमध्ये नम्रता असावी.
आम्ही चार टाइम झालं मॅडम तुम्हाला म्हणायला लागलो.
हे
मॅडम, आम्ही
आपण नागरिकांचा
टर टर करणं, टर टर
म्हणायला लागलो.
मागास प्रवर्गाचा महिला आरक्षण काढत आहोत.
करणं, टर टर करणं ही कोणती पद्धत आहे? हा,
आपल्याकडे चौदा ग्रामपंचायती अशा आहेत की ज्या
अरे धंदा तुमचा.
सांगूच नका असं डिक्लेअर करून टाका.
आताच्या दोन हजार वीस पंचवीस या कालावधीमध्ये कालावधीमध्ये ज्यांना महिला आरक्षण नव्हतं अशा आपण चौदा ग्रामपंचायती काढलेल्या आहेत.
मग तुम्ही एका कागदावर करा, जाहीर करा ना, कशाला लोकशाहीची प्रक्रिया राबवता? ते माणसं विचारताय तर त्यांना विनाकारण दाबायचं.
त्या चौदा मधून आपण अकरा चिठ्ठ्या काढणार आहोत, ज्या की नागरिकाचा मागास प्रवर्ग.